मारुती शांताराम कोलते यांच्या ऊसाच्या फडाचं पूजन सोमेश्वर कारखान्याचे MD Yadav साहेब, त्याचप्रमाणे सोमेश्वर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम दादा जगताप यांच्या हस्ते झालं. सर्व सोमेश्वर कारखान्याचे संचालक, त्याचप्रमाणे सर्व सोमेश्वर कारखान्याचा स्टाफ आणि विशेष करून आमच्या भागामध्ये कामती साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि अशा या फडाचं उद्घाटन अतिशय चांगल्या वातावरणामध्ये झालं. काल भाऊबीजेच्या निमित्त रात्रभर पाऊस पडला आणि पावसामुळे कशी परिस्थिती होती सर्व संचालक मंडळाने बी पाहिलं. तरी असो, या ठिकाणी पुरंदर उपसाचं पाणी आल्यामुळं जवळपास पिसोरे गावामध्ये 4000 एकर ऊसाचं क्षेत्र वाढलं. त्याचबरोबर या ठिकाणी फळबाग आहेत, पेरूच्या बागा असतील, सीताफळ असेल, डाळिंब असेल, पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र या पूर्व भागामध्ये पिसोरेमध्ये जास्त आहे आणि अतिशय कष्टाने शेतकरी चांगल्या पद्धतीचं उत्पादन करतात. नामदेवदादासारखा अतिशय प्रगतशील शेतकरी जवळपास 90-95 टन ऊस क्षेत्र, 10-12 एकर क्षेत्र असतं. त्याचप्रमाणे संजय लक्ष्मण कोलते जवळपास 30-35 एकर ऊस असतो त्याचा, की 10,000 1000-1200 टन ऊस जातो त्याचा. अशा पद्धतीनं अतिशय उत्तम ऊसाची शेती करणारे शेतकरी आमच्या गावामध्ये ऊसाच्या क्षेत्रामुळे जवळपास 300-400 ट्रॅक्टर, आता लक्ष्मीपूजनला जवळपास 25-30 ट्रॅक्टर आले, मोठ्या गाड्या आल्या. याचं सर्व श्रेय या पुरंदर उपसाला जातं आणि पुरंदर उपसा अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवण्याचं काम अजितदादांनी यावर्षी केलं. जवळपास 60-65 कोटी रुपयाचा निधी या पुरंदर उपसासाठी अजितदादांच्या माध्यमातून मिळाला. याचा सर्व आम्हा गावकऱ्यांना, ग्रामस्थांना आनंद वाटतो. त्याचप्रमाणे समोरून जाणारा हा 365 कोटीचा रोड, याच्यासाठी या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून 365 कोटीचा सासवड ते भिगवण हा रोड होत आहे आणि नवीनच विमानतळ होत असताना हा जवळपास 25-25 मीटर दोन्ही बाजूला 150 फूट रुंदीचा हा रस्ता होणार आहे चारपदरी. अतिशय सुंदर वातावरणामध्ये पिसोरे गाव डेव्हलप होत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मला दादांना सांगायचे की पुरंदर तालुक्यातली 101 गावं या ऊस क्षेत्रामध्ये आहेत. त्याचप्रमाणे बारामतीची 60 गावं आणि खंडाळ्याची 36 गावं, असा हा परिसर ऊस क्षेत्राचा सोमेश्वर कारखान्याला येतो. त्याचमधून पुरंदर तालुक्यातला सर्वात जास्त ऊस सोमेश्वर कारखान्याला जातो. या ठिकाणी शांताराम कापरे आमचे संचालक, बाळासाहेब कामते आमचे या भागातले संचालक, यांना मला विनंती करायची की अजूनही आमचे संचालक या कारखान्यावरती गेले पाहिजेत अशी मला विनंती करायची. या भागातून जास्तीत जास्त लोक कसे संचालक होतील अशी मला चेअरमन साहेबांना विनंती करायची, कारण सर्वात जास्त मोठा वाटा आमच्या या कारखान्याला आहे. त्याचप्रमाणे या कारखान्याचे कैलासवासी स्वर्गीय मुकुटांना उर्फ आप्पासाहेब काकडे यांनी चेअरमन पद भूषवलं आणि या कारखान्याचे पहिले संस्थापक होते. त्याच्यानंतर दादांच्या वडिलांनी रामराजे यांनी या कारखान्याला मोठी जमीन दान केली आणि अतिशय नावानेच रामराजे होते ते, अतिशय दानशूर व्यक्तिमत्व आणि अशा व्यक्तिमत्वाचं त्यांनी अतिशय दिलदार मनाने या कारखान्याला जमीन दिली आणि कारखाना उभा राहिला. आज त्याचा सगळ्यात मोठं फायदा पुरंदर तालुक्याला, बारामतीला आणि खंडाळ्याला होतो. महाराष्ट्रातला सगळ्यात सुंदर कारखाना, चांगला पगार पेमेंट देणारा, उसाला भाव चांगला देणारा कारखाना, याच्यामध्ये पवार साहेबांनी अतिशय परिश्रम घेतलं. त्याचप्रमाणे अजितदादांच्या शिस्तीनं, अतिशय कडक शिस्त असल्यामुळं संचालक किंवा चेअरमन असतील सर्व शिस्तबद्ध पद्धतीने काम करतात. या कारखान्याचे MD असतील हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि महाराष्ट्रातला एक नंबर कारखाना म्हणून हा नावारूपाला आला. अशा पद्धतीनं सर्व या ठिकाणी आमच्या गावामध्ये आलेले सर्व संचालक, पिसोरे गावचे सर्व ग्रामस्थ, मोठ्या संख्येने आलेल्या महिला भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल दिवाळीच्या निमित्तानं सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि दिवाळीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.